प्राथमिक आरोग्य केंद्र वडेगाव येथे जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम सभापती संजयजी टेंबरे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा सभा संपन्न. दिनांक 22 ऑगस्टला प्राथमिक आरोग्य केंद्र वडेगाव येथे विकास कामांच्या आढावाबाबत जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम सभापती श्री संजय टेंबरे यांच्या अध्यक्षतेखाली सभा पार पडली. सभेमध्ये आशा वर्कर यांना गोंदिया येथे पेशंट नेताना थांबण्याची व्यवस्था असण्याबाबत, आपत्कालीनसाठी थेट गोंदिया या ठिकाणी रुग्णाला नेण्यासाठी रुग्णवाहिकेची व्यवस्था, वडेगाव येथे जीर्णावस्थेत असलेली प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत तसेच औषधांचा साठा इत्यादी बाबींवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला प्रामुख्याने श्री संजयजी टेंबरे, अर्थ व बांधकाम सभापती, जिल्हा परिषद गोंदिया, माननीय सौ तुमेश्वरीताई बघेले, जिल्हा परिषद सदस्य, माननीय सौ कुंताताई पटले, सभापती, पंचायत समिती तिरोडा, माननीय सौ दीपालीताई टेंभेकर, पंचायत समिती सदस्य, माननीय श्री शामरावजी बिसेन, सरपंच वडेगाव, माननीय श्री बाळकृष्ण सोनेवाने, उपसरपंच वडेगाव, माननीय श्री सेवकरामजी बिसेन, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, माननीय श्री बिहारीलालजी रहांगडाले, जन आरोग्य समिती सदस्य, माननीय श्री रामकृष्णजी पटले, सदस्य, जन आरोग्य समिती, माननीय सौ रुपेश्री राणे, सरपंच बोपेसर, माननीय श्री सातपुतेजी, ग्रामसेवक, डॉक्टर अमित गणवीर, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर अभय पाटील, वैद्यकीय अधिकारी, TMO Nandagavdi madam, आरोग्यसेवक ठमके, आरोग्य सहाय्यक धात्रक व सिडामे प्रामुख्याने उपस्थित होते. याबाबत माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली.